देशातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणजेच savitribai phule यांची आज jayanti आहे. भारताच्या पहिल्या शिक्षिका होण्याचं श्रेय सावित्रीबाईंनी घेतलं. जर त्या नसत्या तर आज अनेक महिला साक्षर झाल्याच नसत्या. त्या काळी शिक्षण तर सोडा, स्त्रियांना घराबाहेर पडणं सुद्धा शक्य नसायचं. अशा वेळी अंगावर शेण फेकलं तरी सावित्रीबाई थांबल्या नाहीत. अठराव्या वर्षी मुलींना शिकवण्यास त्यांनी सुरुवात केली. हे खरं तर आव्हानात्मक काम होतं. सुरुवातीच्या काळातील चळवळीचं श्रेय पुरुष सुधारकांना दिलं जात असलं तरी त्यात महिलांचाही सक्रिय सहभाग होता, हे नाकारून आपल्याला चालणार नाही. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. अवघ्या नऊ वर्षाच्या असताना त्यांचं लग्न झालं. अठराव्या वर्षी त्यांनी मुलींना शिकवायला सुरुवात केली. निश्चितच यामागे महात्मा ज्योतिबा फुले यांचाही पाठिंबा होता. आंतरजातीय विवाहासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना सुद्धा केली. हुंडा पद्धतीला त्यांनी विरोध केला. त्याचबरोबर आंतरजातीय विवाह व्हावा यासाठी पती ज्योतिबा फुले यांच्यासह त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आपल्या मुलासह अठराशे सत्त्याण्णव मध्ये त्यांनी प्लेगग्रस्तांवर उपचार करण्यासाठी पुण्यात रुग्णालय सुद्धा सुरू केलं होतं. रुग्णांची सेवा करत असतानाच त्यांनाही प्लेगचा संसर्ग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. आज सावित्री आपल्यात नसल्या तरी सावित्रीच्या रूपात अनेक महिला साक्षर होताना मात्र नक्कीच दिसतायत.